नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. हे चिबूड आहे, छान तयार झालेलं आहे. आता त्याची मी कोशिंबीर दाखवणार आहे. हे चिबूड आता श्रावण महिन्यापासून सुरुवात होते मिळायला, ते अगदी पार पितृपक्षापर्यंत मिळतं. साय खूप मोठ्या प्रमाणात पण मिळतं. पण मी आता येताना गावाहून हे परवा आणलेलं आहे, तर छान तयार झालंय. आता आपण त्याला सालं काढून फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्याची मी एक पटकन होणारी रेसिपी दाखवतेय. धुवून घेतलेला आहे. हे बघा, छान तयार झालेला आहे आतमध्ये. तर सालं काढून घेते सगळी. तसं मी पूर्ण आता हे सोलून घेते. आता सोलून झालेलं आहे. छान मस्त रंग आहे एकदम. आता या बिया आहेत त्या काढून घेणार आहे. या बिया अशा काढून या गाळण्यावर ठेवायच्या. जो खाली रस येतो तो प्यायचा, खूप छान लागतो, गोड असतं ना हे, प्यायला छान लागतो. आणि या बिया जर अशा धुवून सुकवून ठेवल्या की भाजीत कशात तरी ग्रेव्ही म्हणून वापरता येतात. हे बघायचा छान रस येतोय. असं एक 10-15 मिनिटं मी ठेवून देणार आहे बाजूला. आणि आता मी याचे तुकडे करून घेते. साल सगळं पूर्ण काढलेलं आहे. याच्या छान फोडी करून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यात चवीनुसार साखर, थोडंसं मीठ, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं घालायचंय. मी कालवून घेतलंय आणि याच्यात तर थोडं दही घालायचंय. तर दही घालतेय. मी छान कालवून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ह्याच्यावर तुपाची फोडणी द्यायची आहे. एकीकडे मी पळी तापत ठेवलेली आहे फोडणी करता. तर तूप छान तापलं आहे, त्याच्यात मी हे जिरं टाकतेय आणि आता ही फोडणी द्यायची याला. आपली चिबुडाची कोशिंबीर तयार झालेली आहे.
चिबूड कोशिंबीर तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. आणि मी हे दुसरे बाकी उरलं होतं ते तर चिरून ठेवलेलं आहे, त्याच्यावर साखर आणि मीठ घालून थंड करून खाणार आहे. आणि कोशिंबीर ही तुम्ही काकडी, गाजर, टोमॅटो करतो, सारखं तेच खाऊन कंटाळा येतो. आता या सीझनला चिबूड छान मिळतं, तेव्हा ही पटकन होणारी कोशिंबीर करा, आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.